मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग तेरा, श्लोक क्रमांक सात पॉईंट पंच्याऐंशी. जो ब्राह्मण नाही त्याला दान दिले तर सर्वसाधारण पुण्य लागते. जो आपल्याला ब्राह्मण म्हणून घेतो त्याला दान दिले तर त्याच्या दुप्पट पुण्य मिळते. व्यासंगी ब्राह्मणाला दान दिले तर एक लक्षपट पुण्य मिळते. ज्याला वेद माहीत आहे त्याला मिळणाऱ्या पुण्याला अंत नाही. श्लोक क्रमांक सात पॉईंट शहाऐंशी. दान घेणाऱ्याच्या खास गुणानुसार आणि दान देणाऱ्याच्या श्रद्धेनुसार त्यांना पुढील जीवनात लहान वा मोठे बक्षीस मिळते. दुसऱ्या एका ठिकाणी मनूने काही परिस्थितीत ब्राह्मणांना दान देणे हे सक्तीचे आहे असे प्रतिपादिले आहे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट एक. संतती लाभावी म्हणून जो इच्छा करतो, जो यज्ञ करण्याची इच्छा करतो, प्रवासी जो आपली सर्व मालमत्ता देऊन टाकतो, तो आपल्या गुरुसाठी, आपल्या पित्यासाठी, आईसाठी वेद अध्ययन करणारा विद्यार्थी म्हणून किंवा आजारी माणूस म्हणून भीक मागतो. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट दोन. या नऊ प्रकारच्या ब्राह्मणांना स्नातक असे संबोधावे, जे पवित्र कायद्याच्या अंमलबजावणीसाठी दान मागतात. अशा गरीब माणसांना त्यांच्या ज्ञानाच्या प्रमाणात दान द्यावे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट तीन. द्विजामधील सर्वोत्तम अशा या ब्राह्मणांना अन्न आणि बक्षिसे द्यावीत. ब्राह्मणाशिवाय इतरांना यज्ञाच्या परिसाबाहेर अन्न आणि बक्षिसे द्यावी असा आदेश आहे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट सहा. प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार वेदाध्ययन आणि एकटे राहणाऱ्या ब्राह्मणांना संपत्ती द्यावी. असे केल्याने त्यांना मृत्यूनंतर स्वर्गसुख मिळेल. दानाचे नियम हे ब्राह्मणांना सुरक्षितता आणि स्थिर उत्पन्न मिळावे यासाठी मनूने जी पद्धती स्वीकारली ती अत्यंत चतुरपणाची होती.
मनूने दानाला तपस्येशी जोडले. मनूच्या योजनेत अयोग्य कृती हे पाप मानले जाते किंवा ते पाप आणि गुन्हा दोन्ही होऊ शकते. पाप म्हणून त्याची शिक्षा धर्मशास्त्राच्या कायद्यानुसार मिळते. गैरवर्तणुकीला मनूने पातक असे म्हटले आहे. या पातकाची शिक्षा तपस्या ही आहे. मनूच्या योजनेनुसार प्रत्येक पापाच्या निरसनासाठी तपस्या करणे आवश्यक आहे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट चौवेचाळीस. जो माणूस नेमून दिलेली कामे करीत नाही किंवा दोषास्पद वर्तन करतो किंवा शारीरिक सुखाच्या मागे लागतो त्याने तपस्या केली पाहिजे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट पंचेचाळीस. अजाणतेपणी झालेल्या पापाबद्दल सर्व ऋषींनी तपस्येची शिक्षा सांगितली आहे. वैदिक वाङ्मयाच्या पुराव्यावरून जाणीवपूर्वक केलेल्या गुन्ह्यासाठीही तपस्येचा उपाय सांगितलेला आहे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट शेहेचाळीस. अजाणतेपणाने केलेले पाप वेदांचे पठणाने धुवून निघते, परंतु जी पापे माणसे जाणीवपूर्वक करतात त्यासाठी खास तपस्या सांगितल्या आहेत. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट त्रेपन्न. याप्रमाणे गुन्ह्यातील जे शिल्लक राहते तपस्या न केल्यास त्यामुळे पुढील जन्मात माणसे वेडसर, मुक मुखी, आंधळी, बहिरी किंवा विकृत असलेली बनतात. अशा सर्व माणसाचा सदाचारी लोक तिरस्कार करतात. अकरा पॉईंट चौपन्न. आणि म्हणून शुद्धीकरण तपस्या करणे हे अत्यंत आवश्यक आहे, कारण ज्यांची पापे धुवून निघाली नाहीत त्यांनी पुढील जन्म तिरस्करणीय लक्षणांनी युक्त असा होतो. तपस्येचे अनेक प्रकार मनूने सांगितले आहेत. जे ते जाणून घेण्यास उत्सुक आहेत त्यांनी मनुस्मृतीत ते वाचावेत. महत्त्वाची नोंद करण्यासारखी गोष्ट ही आहे की या सर्व प्रकारच्या तपस्यात ब्राह्मणांना भौतिक फायदा मिळेल अशी सोय केलेली आहे. काही तपस्यांचे स्वरूप ब्राह्मणांना दान देणे एवढेच आहे. इतर तपस्यासाठी धार्मिक विधी सांगितलेले आहेत, परंतु धार्मिक कृत्य करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे आणि धार्मिक कृत्यानंतर ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी लागते. याप्रमाणे दानाची पद्धती ही ब्राह्मणांना उपकारक आहे. यामुळे मनूने ब्राह्मणांच्या समोर नम्रता, दारिद्र्य आणि सेवा यांचा आदर्श ठेवला होता असे म्हणणे हास्यास्पद आहे. ब्राह्मण मनूला या दृष्टीने कधीच समजले नाही. आपणाला विशेष हक्क असणारा वर्ग म्हणून स्थान दिलेले आहे असेच खरोखर त्यांना वाटते.
तो केवळ एवढेच समजत नाही, तर आपल्याला जे हक्क मिळाले आहेत त्याचा इतर दिशांनीही विस्तार करण्याचा प्रयत्न त्याने केला आहे. त्याबाबत आपण नंतर चर्चा करू. ब्राह्मणाने हे मत व्यक्त न्याय्यच होते, कारण मनुने ब्राह्मणांना या जगाचे स्वामी म्हणून संबोधले होते आणि तसे कायम राहतील अशी कायद्याची रचना केली होती. या प्रकारे ब्राह्मणी सत्ता आणि ब्राह्मणी प्रभुत्व प्रभुत्व राहावे यासाठी संपूर्णपणे तरतूद केल्यानंतर मनुने आपली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समाजात परिवर्तन घडवून आणण्याच्या कामास सुरुवात केली. वर्गाचे जातीय रूपांतर करण्याचे अत्यंत प्रचंड आणि स्वार्थी कार्य करण्यात ब्राह्मणशाहीच्या विजयानंतर मनु अग्रक्रमाने गुंतला होता. ब्राह्मणशाहीने हे परिवर्तन घडविण्यासाठी काय काय केले याची नोंद सापडलेली नाही. याउलट वर्ण आणि जातीच्या संबंधीच्या विचारात खूप गोंधळ आहे. काही जणांच्या मते वर्ण आणि जात हे एकच आहे. जे वर्ण आणि जात वेगवेगळे आहे असे समजतात त्यांना त्यावेळी सामाजिक व्यवस्थेत आंतरवर्णीय विवाहांना बंदी आली त्यावेळी वर्णाचे रूपांतर जातीत झाले असे वाटते. हे चुकीचे आहे आणि हे या चुकीचे कारणाने मनु वर्णाचे जातीय रूपांतर करताना आपले उद्दिष्ट काय आणि उद्दिष्टानुरूप साधने कोणती याचा कुठेही खुलासा केला नाही. एखादी गोष्ट समजणे म्हणजे आपले स्वरूप दुसऱ्याला समजणे ठरते असे ऑस्कर वाईल्डने म्हटले आहे. मनुला यात सापडावयाचे नव्हते आणि म्हणून त्याने आपली उद्दिष्टे आणि साधने याबाबत स्तब्धता पाळली आणि त्याबाबत लोकांना तर्क लढविण्यास मोकळे ठेवले. हिंदूच्यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याचा खुलासा करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मनूच्या उद्दिष्टाबाबत आणि साधनाबाबत विविध लोकांनी केलेली निरनिराळी मीमांसा गोंधळ निर्माण करते. ब्राह्मणशाहीने वर्णाला समाजाचा पाया असे समजून मूळच्या कल्पनेला ब्राह्मणशाहीने कसे चुकीचे आणि विघातक स्वरूप दिले यावर प्रकाश पडावा आणि मनूच्या उद्दिष्टाबाबत गोंधळ समजावा म्हणून असा खुलासा आवश्यक आहे. मी म्हटल्याप्रमाणे मनुच मार्ग हे मूकपणाचे आणि भूमिगत असल्यासारखे आहेत आणि त्यामुळे वर्णाचे जातीत रूपांतर कसे झाले याचा कालक्रमानुसार इतिहास देणे अशक्य आहे. परंतु सुदैवाने हा बदल कसा घडून आला याच्या निरर्दश निदर्शक काही खुणा आपल्याला सापडतात.
हा बदल कसा घडून आला याबाबत चर्चा करण्यापूर्वी पूर्वी वर्ण आणि जात यामधील फरकाबाबत जो गोंधळ आहे तो दूर करणे आवश्यक आहे. वर्ण आणि जात हे कायदेशीरदृष्ट्या समान वाटतात. या दोन्हीत दर्जा आणि व्यवसाय यांचा समावेश आहे. वर्णात आणि जातीत दोन्हीमध्ये दर्जा आणि व्यवसाय यांच्या कल्पना समाविष्ट आहेत. परंतु वर्ण आणि जात यांच्यात एका बाबतीत महत्त्वाचा फरक आहे. वर्ण हा वंश परंपरागत नाही. माणसाचा दर्जा आणि व्यवसाय हे वर्णामध्ये वंश परंपरागत असत नाहीत, परंतु जाती व्यवस्थेत दर्जा आणि व्यवसाय हे वंश परंपरागत असतात आणि ते पित्याकडून पुत्राकडे येतात. ब्राह्मणशाहीने वर्णाचे रूपांतर जातीत केले. याचा अर्थ दर्जा व व्यवसाय हे वंश परंपरागत करण्यात आले असा आहे. हा बदल कसा करण्यात आला, हा बदल घडवून आणण्यासाठी काय केले यांच्या पाऊलखुणा शिल्लक ठेवल्या नाहीत, परंतु हे कसे केले असावे याचे काही टप्पे इतिहासात आढळून येतात. हा बदल टप्प्याटप्प्याने करण्यात आला. एक, पहिल्या टप्प्यावर वर्णाचा म्हणजेच दर्जा व व्यवसायाचा काळ माणसाला ठरवून देण्यात आला. दोन, त्यानंतर माणसाचा वर्ण व त्याचा व्यवसाय व दर्जा त्याचा आयुष्यापुरता ठरविण्यात आला. तीन, त्यानंतरची पायरी माणसाचा वर्ण, दर्जा व व्यवसाय वंशपरंपरागत करणे ही होती. कायद्याच्या भाषेत बोलायचे तर सुरुवातीला वर्णाने दिलेले इस्टेट ही काही काळापुरती होती, नंतर ती आयुष्यभर झाली व त्यानंतर इस्टेट वारसांना मिळू लागली. म्हणजेच वर्णाचे रूपांतर रूपांतर जातीत झाले. वर्णाचे रूपांतर या टप्प्याने झाले या गोष्टींचा भरपूर पुरावा धार्मिक साहित्यात नोंदलेल्या परंपरात मिळतो. या परंपरा अगदी खऱ्या म्हणून स्वीकारण्यास काही हरकत नाही. या परंपरेप्रमाणे माणसाचा वर्ण ठरविण्याचे काम मनु व सप्तर्षी करीत असत. सर्व जनतेतून मनु जे क्षत्रिय व वैश्य होण्यास लायक आहेत त्यांना निवडीत असे व सप्तर्षी जे ब्राह्मण होण्यास लायक आहेत त्यांना निवडीत असे. मनु आणि सप्तर्षी यांनी ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची निवड केल्यानंतर जे जे शिल्लक राहतात त्यांना शूद्र समजण्यात येई.
हे निवडलेले वर्ण एका युगासाठी असत. युग म्हणजे चार वर्ष. प्रत्येक चार वर्षानंतर नवे अधिकारी या कामासाठी नेमण्यात येत. त्यांना नावे मात्र ऋषी व सप्तर्षी अशीच दिली जात. एकदा जे पूर्वी शूद्र म्हणून शिल्लक राहिले होते त्यापैकी काहींना ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य म्हणून निवडण्यात आले होते. त्यांच्यापैकी काही निवडले न गेल्यामुळे शूद्र म्हणून शिल्लक राहिले होते. त्यापैकी काही ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य म्हणून निवडण्यात आले होते. त्यांच्यापैकी काही निवडले न गेल्याने शूद्र म्हणून शिल्लक राहिले. या प्रकारे व्यक्तीचे वर्णाचे वर्ण बदलले गेले. एका एक प्रकारे व्यक्तीच्या बौद्धिक शारीरिक क्षमतेनुसार व प्रवृत्तीनुसार केलेल्या निवडीत वर्णाची सरमिसळ व बदल होत असे व त्यांना समाज जीवनाला आवश्यक ते व्यवसाय देण्यात येत. ज्यावेळी वर्णातील ही सरमिसळ होत असे त्याला मन्वंतर असे म्हणत. या शब्दाचा दुसरा अर्थ मनूने केलेले बदल असा होतो. मन्वंतर या शब्दाचा दुसरा अर्थ व्यक्तीला तितक्या काळासाठी वर्ण बहाल करण्यात येई तो काळ असाही होता. मन्वंतर अर्थाच्या दृष्टीने अत्यंत समृद्ध आहे आणि त्यात वर्णपद्धतीचे महत्त्वाचे घटक आहेत. हे घटक दोन आहेत. पहिली गोष्ट ही की व्यक्तीचा वर्ण मनु व सप्तर्षी या स्वतंत्र अधिकाऱ्यांचा द्वारा ठरविल्या जाई. त्याचप्रमाणे वर्ण हा निश्चित काळापुरता असे व त्यानंतर त्यात मनु व सप्तर्षी बदल करीत असल. पुराणात नमूद केलेल्या प्राचीन परंपरेप्रमाणे हा काळ चार वर्षाचा असे, त्याला युग असे म्हणत. चार वर्षाचे हे युग संपल्यानंतर मन्वंतर होई आणि वर्णाच्या यादीत फेरफार व पुनर्रचना होई. या पुनर्रचनेत काहींचा जुना वर्ण बदले, काहींचा पूर्वीचाच वर्ण कायम राही, काहींना वर्ण नाहीसा होई व काहींना वरचा वर्ण मिळे. मूळच्या वर्णपद्धतीत प्रौढांना वर्ण ठरविण्याचा विचार होता. तो पूर्वीचा प्रशिक्षणाशी किंवा पूर्वग्रह वा प्रवृत्तीशी आधारलेला नव्हता. एखाद्या मुलाखत घेणाऱ्या मंडळाप्रमाणे मनु व सप्तर्षी हे होते आणि मुलाखतीत त्यांच्याबद्दल जे मत होई त्यावरून त्यांचा वर्ण ठरविला जाई. वर्णाचा हा निर्णय ओबडधोबड व अस्ताव्यस्तपणे घेतला जाई. यानंतर ही पद्धत असे संबोधले आहे.
शिक्षकाने म्हणजेच आचार्याने काढलेली शाळा म्हणजे गुरुकुल. सर्व मुले या गुरुकुलात शिकण्यासाठी जात. हे शिक्षण बारा वर्षे दिले जाई. गुरुकुलात असणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्रह्मचारी असे म्हणत. शिक्षणाची बारा वर्षे संपल्यानंतर गुरुकुलाचे आचार्य उपनयन विधी करीत करीत. उपनयन विधी हा अत्यंत महत्त्वाचा समारंभ असे. या उपनयन विधीच्या वेळी आचार्य मुलाला त्याचा वर्ण देत आणि त्या वर्णाची कर्तव्य करण्यासाठी त्याला खुल्या जगात पाठवीत. मनु व सप्तर्षी यांनी वर्ण प्रदान करण्याऐवजी आचार्याने निर्णय करण्याची नवी पद्धती अंमलात आली. त्यात जुन्या पद्धतीत तत्व कायम ठेवण्यात आले व त्यात वर्ण ठरविण्यापूर्वी प्रशिक्षण व्यक्तीचा विकास करू शकते आणि वर्णाबाबत निर्णयाची सुरक्षित पद्धत विद्यार्थ्यांनी व्यक्तिमत्व, त्याची क्षमता आणि प्रवृत्ती समजून घेणे हीच आहे. त्यामुळे वर्ण निर्णयाची नवी पद्धतही फार मोठी सुधारणा मानावी लागेल. आचार्य गुरुकुल पद्धतीत वर्णाच्या काळापुरता होता, तो आता पूर्ण आयुष्यासाठी प्रदान करण्यात येऊ लागला, परंतु वंशपरंपरागत नव्हता. ब्राह्मणशाही या पद्धतीवर नाराज होती हे उघड आहे. या नाराजीचे कारण स्पष्ट होते, कारण या पद्धतीत आचार्य ब्राह्मणाच्या मुलाला शूद्र वर्णही देण्याचा धोका होता. हे टाळणे ब्राह्मणशाहीला अत्यावश्यक वाटते. त्यांना वंशपरंपरागत हवा होता. वर्ण हा वंशपरंपरागत झाला तरच ब्राह्मणांची मुले शूद्र म्हणून जाहीर देण्याचे टळले असते. हे हे ध्येय साधण्यासाठी ब्राह्मणशाहीने अत्यंत धारिष्ट्य दाखवून वर्ण वंशपरंपरागत केले.